आदिवासींच्या संस्कृतीला निसर्गाचा आणि मातीचा सुगंध आहे. निसर्गाशी आदिवासी समाजाची नाळ जुळली आहे. त्यामुळे आदिवासी संस्कृतीवर निसर्गाचा मोठा प्रभाव दिसून येतो. दुर्गम डोंगराळ व जंगलमय प्रदेशात वास्तव्य करणाऱ्या आदिवासी समाजाकडे लक्ष वेधण्यासाठी युनोने 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून पाळण्याचे जाहीर केले आहे. आज शुक्रवारी जागतिक आदिवासी दिनानिमित्त चंद्रपुरात रॅली काढण्यात आली. विद्यार्थी विद्यार्थिनींसह आदिवासी बांधवांनी सहभागी होऊन आदिम संस्कृतीचे दर्शन घडविले. आदिवासी समाजातील अनेक तरुणांनी आपल्या समृद्ध संस्कृतीचा आविष्कार सादर केला. तारपा नृत्य, ढोल नृत्य पारंपरिक वाद्यवादनांसह सादर झाले. त्यावर ठेका धरणारे पारंपरिक वेशभूषेतील तरुण हे सर्वांचे लक्ष वेधून घेतले. आदिवासी वाद्यांच्या निनादाने चंद्रपूर शहर दुमदुमून गेले होते. या रॅलीत आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.